Good evening. Uh, welcome to my YouTube channel and uh, today's uh, we are in uh, Pizza Cutter at uh, Dhayari.
आज आज आम्ही pizza खाणार आहे. आम्ही आज पिझ्झा खाणार आहे आणि बर्गर बी खाणार आहे मिळून.
So हां, तू काय खाणार आहे?
हॅलो गाईज, मी पिझ्झा खाणार आहे.
मी बर्गर खाणार.
तू काय खाणार आहे? तर आम्ही आत्ताच ऑर्डर दिलेला आणि अ, आम्ही पिझ्झा खाणार आहे आणि अ, खूप दिवसानंतर हा छोटा असताना फिंगर चिप्स खाल्ले होते आणि आता मोठा झाला आहे. मोठा झाल्यावर डायरेक्ट पिझ्झा आणि बर्गर खायला आलेला आहे. तर त्याने मागितलेलं आहे व्हेज बर्गर.
लहानपणी फिंगर
तर बघूया, साधारणतः वडापाव खाताना तोंड आ करायला लागतं, पण आता बर्गर खाताना कसं करतोय बघूया. तू काय? चला, ऑर्डर आल्यानंतर मी तुम्हाला ऑर्डर दाखवतो.
सगळे पिझ्झा पिझ्झा खात आहोत आणि हे दोघं बी पिझ्झा खाते.
चीज स्वागत आहे.
पहिले ना.